बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या झाली. हत्येला 25 दिवस होऊनही अद्याप मारेकऱ्यांना अटक झालेली नव्हती. यानंतर मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेला अटक केल्याची माहिती समोर आली. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे हत्या झाल्यानंतर फरार झालेले होते. त्यांना पकडण्यासाठी सीआयडीने प्रसिद्धीपत्रक जारी करत त्यांना फरार घोषित केले होते. त्यानंतर आज दोघांना अटक झाली आहे, तर तिसरा आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. आतापर्यंत जे आरोपी पकडण्यात आलेत ते पुण्यातून पकडण्यात आलेत. यावरून संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी संशय व्यक्त केलाय. धनंजय देशमुख म्हणाले, मी सकाळीच सांगितलं होतं की योग्य तपास सुरू आहे, लवकरच गुन्हेगार जेलबंद होतील. आम्हाला माहिती समजली की 2 मुख्य आरोपी ताब्यात घेतलेत, राहिलेला एक आरोपीही लवकरच ताब्यात घेण्यात येईल. प्रशासनाला आणि सीआयडीला जे सांगायचे ते मी सांगणार आहे. आरोपी राहिलाय तो ताब्यात येईल, त्यानंतर या सर्वांची कसून चौकशी होईल. खंडणी, हत्या करणे ही संघटित गुन्हेगारी आहे. 6 ते 7 मुख्य आरोपी असले तरीही हे रॅकेट खूप मोठं आहे. या गुन्हेगारांना खूप लोकांची साथ आहे, त्यामुळे त्यांना अभय मिळालंय, म्हणूनच त्यांनी हे घोर कृत्य घडवून आणलेलं आहे. एक राहिलेला आरोपी ताब्यात घेतल्यानंतर चांगल्या प्रकारे चौकशी होईल असा विश्वास धनंजय देशमुख यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं आहे की या आरोपींवर मकोका लावण्यात येणार आहे. हा धर्माचा किंवा जातीचा विषय नसून ही विकृती समाजाची आहे. या विकृतीला नष्ट करून समाजाला धडा शिकवला गेला पाहिजे. कोणालाही माफी मिळणार नाही याचं उदाहरण यामुळे निर्माण झालं पाहिजे. आम्ही गावातील प्रत्येक माणसाला ओळखतो, पण विकृतींना शिक्षा झाली पाहिजे असं धनंजय देशमुख म्हणाले. ते पुढे म्हणाले, पुण्यातून सगळेच आरोपी सापडले आहेत म्हणजे त्यांना कोणी आश्रय दिला हे चौकशीतून समोर येईल. हे सराईत गुन्हेगार आहेत, साधे गुन्हेगार नाहीत. महाराष्ट्रापासून लपून 20-25 दिवस राहतात, त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर माझ्या कुटुंबाचा आणि गावाचा आधार असलेला, आमच्या सर्वांचा आदर्श असलेल्या माझ्या भावाला न्याय मिळणार नाही असं धनंजय देशमुख यावेळी म्हणाले. बीडच्या मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज बीडच्या मकोका कोर्टात तब्बल 3 तास सुनावणी पार पडली. आरोपी वाल्मिक कराडच्या वकिलांनी तब्बल 1.75 तास जोरदार युक्तिवाद केल्यानंतर न्यायालयाने कोणताही निर्णय न देता तो राखून ठेवला असून या प्रकरणी पुढील सुनावणी 30 ऑगस्ट रोजी होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कराडच्या जामीन अर्जाला तीव्र विरोध दर्शवला. एवढंच नव्हे तर या खटल्यातील इतर आरोपींना दोषमुक्त करण्याच्या मागणीवरही त्यांनी ठाम आक्षेप घेतला. हा खटला गंभीर असून आरोपींना कोणतीही सवलत मिळू नये असा ठाम पवित्रा निकम यांनी न्यायालयात मांडला. आरोपींना जामीन मिळतो का, दोषमुक्त केले जाते का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. 30 ऑगस्ट रोजी होणाऱ्या पुढील सुनावणीकडे आता सर्वांचं डोळे लागले असून या दिवशी न्यायालयीन निर्णयाची दिशा ठरण्याची शक्यता आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सरपंच देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडच्या जामीन अर्जाला न्यायालयात जोरदार विरोध केला. धनंजय मुंडे यांनी आपले पालकमंत्री असताना आपले सर्व अधिकार वाल्मिक कराड याला दिले होते, त्यामुळे कराड हा सत्तेचं घटनाबाह्य केंद्र झाला होता.
त्याच्या माध्यमातून सर्व गुंडगिरी, खंडणी आणि जिल्ह्यातील सामाजिक वातावरण बिघडून गेलं. त्यामुळे मला स्वतःलाही वाटतं की या हत्या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी होण्यासाठी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदापासून स्वतः दूर व्हावं आणि ते स्वतःहून दूर होणार नसतील तर आमच्या पक्ष नेतृत्वाने त्यांना मंत्रिपद सोडण्यास मजबूर करावं, अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी केली आहे. राष्ट्रवादीतीलच आमदाराने मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जाहीरपणे मागणी केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. बीड हत्या प्रकरणाविषयी पुढे बोलताना प्रकाश सोळंके म्हणाले की मी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी केली आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी, या प्रकरणात निपक्षपाती चौकशी करू असं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. बीड जिल्ह्यात कशा पद्धतीने अवैध धंदे सुरू आहेत, त्याचा वापर राजकारणात कसा केला गेला याची संपूर्ण चौकशी होईल, अशी माहिती आमदार सोळंके यांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण होऊन दोषारोपपत्र जाईपर्यंत धनंजय मुंडे यांनी बिनखात्याचे मंत्री राहावे. अजित पवारांनी त्यांना बाजूला करावे, तसेच अजित पवारांनी पालकमंत्री व्हावे. ते जिल्हा सरळ करतील असा विश्वास भाजपचे आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केला. तसेच आता आकाचे पाय खोलवर गेले असून तो सुटण्याची शक्यता कमी आहे असे सांगत वाल्मिक कराडबद्दलही नाव न घेता भाष्य केलं. माजी पालकमंत्री आणि कृषी मंत्री यांनी काही अधिकार आकाकडे दिले होते, त्यामुळे त्यांच्या शिफारशीवरूनच जिल्ह्यातील अधिकाऱ्यांच्या पोस्टिंग्ज होतात. माजी पालकमंत्र्यांच्या कुटुंबातील लोकच 150 गुंड घेऊन जातात आणि पिचिंग तोडून राख नेतात. पर्यावरण विभाग आणि प्रदूषण महामंडळांनी याची तपासणी करावी असंही आमदार धस.